ज्ञानाची मूर्ती असते. आमच्या आवडत्या टीचरांचं नाव सुजाता आहे व आमच्या टीचर आम्हाला खूप खूप आवडतात. ज्यांनी आम्हाला पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण दिले तेच आम्हाला आता सोडून चाललेत. आम्हाला खूप दुःख होत आहे, कारण की आमच्या टीचर आम्हाला सोडून चालल्या आहेत. आमच्या टीचर आम्हाला खूप खूप आवडतात. आमच्या टीचर खूप छान आहेत. आमच्या टीचरांनी आम्हाला फिरायला नेले होते. आमच्या टीचरांनी आमचा निरोप समारंभ खूप छान साजरा केला होता. आमच्या टीचरांनी आम्हाला डिक्शनरी गिफ्ट केली होती. आमच्या टीचरांनी आम्हाला केव्हाच दुःख दिले नाही. आम्ही निरोप समारंभाला साडी किंवा काष्टा घालून आलो होतो. टीचरांना आम्हाला टीचरांनी आम्हाला फेटा घातला होता. टीचरांनी आमचा खूप लाड केला. आमच्या टीचरांनी खूप छान चित्र काढले व आमच्या टीचरांना फोटो काढायला खूप आवडते व आम्हाला टीचरांनी खूप ज्ञान दिले. आमच्या टीचर आम्हाला खोटं बोलायचं नाही आणि तेवढा अभ्यास करायचा आणि तेवढेच खेळायचं अस असं शिकवलं. आमच्या टीचर आम्हाला खूप आवडतात व मी आमच्या टीचरांचे खूप मनापासून आभार मानते. हाताला धरून अक्षरे गिरवायला शिकवले तुम्ही, आकाशात उडायला बळ दिले तुम्ही. मी ओळखत नव्हते स्वतःला, ओळख करून दिली तुम्ही. मी ओळखत नव्हते स्वतःला, ओळख करून दिली तुम्ही. तुमचे नाव ऐकताच आमची आम्ही खूप आनंदी होतो, कारण तुम्ही टीचरच तशा होत्या. तुम्ही नसता शिक्षक तर घडलोच नसतो आम्ही. विद्यार्थ्याला घडवणारा शिक्षणाचा धडा, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. माझ्या आवडत्या टीचरांची आठवण मला सतत येईल व आमच्या टीचर आम्हाला केव्हाच मारत नव्हत्या. आम आमचं काही चुकलं तर आम्हाला समजावून सांगायच्या व आम्हाला खूप छान शिकवायच्या व आम्ही सर्वजण टीचरांचं ऐकत होतो. आमच्या टीचर खूप छान आहेत. आम्हाला ज्या टीचरांनी स्वतःच्या लेकरासारखे ज्ञान, संस्कार आणि शिक्षण दिले व आम्हाला खूप मजा आली होती. आमच्या सर्वांचं नशीब होतं आम्हाला या टीचर शिकवायला भेटल्या व आम्हा व मला अजून एकदा त्या टीचरांकडं जावंसं वाटतंय व मी एक पोलीस ऑफिसर होऊन आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करेन, तसेच माझ्या टीचरांचंही स्वप्न पूर्ण करणार आणि दाखवून देणार की आमच्या टीचर खूप छान आहेत. व जसे आमचे पहिले गुरु आई, दुसरा गुरु वडील, तिसरे गुरु टीचर आहेत. आम्ही त्यांचे शिष्य आहोत. आम्ही हे सर्वजण सांगू. ही आमची आणि आमच्या टीचरांच्या आठवणी व आम्हाला टीचरांची आठवण येत राहील. आणि शिक्षक म्हणजे ज्ञानमूर्ती, शिक्षक म्हणजे शिक्षणाचे मोठे होण्यासाठी दिलेले बळ. मी टीचरांना खूप आवडते व टीचरांना सर्वजण आवडतात. I love you teacher, I miss you teacher. मेरी प्यारी टीचर, मेरी प्यारी टीचर की याद मुझे हर जगह आएगी. डब्बे में डब्बा, डब्बे में केक, मैं और मेरी प्यारी टीचर लाखों में एक. मेरी तीसरे गुरु टीचर है. I miss you teacher, I love you teacher.